नमस्कार, मी अजित पाटील. आमची संस्था स्मार्ट माइंड कोल्हापूरतर्फे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण एक मोठ्यांच्यासाठी म्हणजे वयवर्ष 18पासून वयवर्ष 65 इथपर्यंतच्या लोकांच्यासाठी एक कार्यशाळा करत आहोत. ती कार्यशाळा करायची आहे हे सांगतानाच मला इतका आनंद होतोय ना, तो आनंदच तुम्हाला मिळावा हाच उद्देश त्या कार्यशाळेचा आहे. मग तो आनंद कशाने मिळणार? तुमचं जीवन आरोग्यदायी असेल, आनंदी असेल तर ना, बरोबर. मग ह्यासाठी गरज आहे ते शारीरिक स्वास्थ्य तुमचं ठीक असण्याची. मान्य आहे? नक्कीच मान्य असायला पाहिजे. मग शारीरिक स्वास्थ्य कशाने बरं ठीक राहील हे जाणून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे शारीरिक स्वास्थ्य गोळ्या आणि औषधाशिवाय आपल्याला मिळवायचं आहे, त्यासाठी ही कार्यशाळा. बघा, मानवी जीवनामध्ये लोक आज रोजी BP असेल, शुगर असेल, थायरॉईड आहे, पोटांचे विकार आहेत, पित्ताचा नेहमीचा त्रास आहे, मायग्रेन जी नेहमीची डोकेदुखी म्हटली जाते, जी गोळ्या औषधाशिवाय बरी होत नाही असं मानतात, ती गोळ्या औषधाशिवाय बरी होताना आपल्याला दिसते. त्याचसोबत शरीराचे अनेक दुखणी आहेत, ती सगळी आपल्याला बरी करायची आहेत, त्यासाठी ही कार्यशाळा. त्याचसोबत आज रोजी समाजामध्ये एक मोठा प्रॉब्लेम समोर येताना दिसतोय, निद्रानाशासारखा. झोपच लागत नाही लोकांना, दिवसभर कष्ट करतात, जो तो आपापल्या लाईफस्टाईलमध्ये व्यस्त आहे, तरीही त्याला रात्री झोप लागत नाही. मग त्यासाठी परत त्याला औषधांचा आधार घ्यावा लागतो. औषधांची क्षमता वाढत जाते, गोळ्यांची पावर वाढत जाते, पण तुमची झोप तुम्हाला मिळताना दिसत नाही. आणि ज्याची झोप व्यवस्थित नाही त्याचं पूर्ण शेड्यूल डिस्टर्ब झालेलं आपल्याला दुसऱ्या दिवशीचं दिसतं आणि त्यासोबत भविष्यात येणारे आजार, अशी ही एक चेन आहे समजूयात आपण. त्यासोबत सततचा राग आहे, चिडचिड आहे, डिप्रेशन आहे, एन्झायटी आहे. महिलांचे तर अनेक प्रॉब्लेम्स आहेत. बघा, मासिक धर्मामध्ये त्यांना होणारा जो त्रास आहे, त्यासोबत PCOD, जिथं सांगितलं जातं की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, काही वर्ष औषधं घ्यावी लागतील आणि मग ते कमी होईल. मित्रांनो, काहीच करायची गरज नाही आहे. शरीरशास्त्र इतकं छान आहे ना, शरीरासोबत आपण जोडले गेलो, आपल्याला शरीर आपलं कळालं की ह्यातल्या कोणत्याही गोष्टींची आवश्यकता अजिबात लागत नाही, ना गोळी लागते ना औषध लागतं. त्याचसोबत आज रोजी विद्यार्थी दशेमध्ये 12वी नंतरच्या मुलांच्यासाठी एकाग्रता गरजेची नाही का? स्मरणशक्ती गरजेची नाही? त्यांच्या आयुष्यामध्ये स्थिरता गरजेची नाही का?
त्यांनी जी काही ध्येय ठरवले आहेत ती कशी मिळवायची आहेत आयुष्यामध्ये हे समजणं गरजेचं नाही का? त्यासाठी ही कार्यशाळा आहे. मगाशी जसं मी म्हटलं तुम्हाला, गोळ्या औषधाशिवाय तुम्हाला बरं व्हायचं आहे, कसं होऊ शकतं माणूस बरं? बघा, मानवी जीवनामध्ये आपण आजपर्यंत जे काही आपल्या शरीरामध्ये इंटेक करत आलोय, घेत आलोय, घेत आलोय, घेत आलोय, पण त्यातले अनेक घटक आमच्या शरीरामध्येच राहिलेले आहेत, पोटामध्येच राहिलेले आहेत. WHOचं म्हणणं आहे, माझं नाही. WHO म्हणते तुमच्या शरीराला झालेले 93% आजार हे पोटापासून निर्माण झालेले आहेत. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. मग त्या पोटाचं शुद्धीकरण व्हायला पाहिजे की नाही? पोटासोबतच इथं अनेक भावना, इतिहासात घडलेल्या घटना लपलेल्या आहेत ना मनाच्या कोपऱ्यामध्ये, वाईट, चुकीच्या, त्यांनी कुठेतरी घर केल्याने त्यापासून निर्माण होणारे डिप्रेशनसारखे आजार, इथं काही अनेक वेगवेगळे विचार नको असणारे जे साचलेले आहेत तेही काढून टाकायचे आहेत आपल्याला. ते यांच्यामुळेही आपल्याला आमच्या ध्येयाकडे जाताना येणारे डिस्टर्बन्स, मला तो येणारा अडथळा आहे की नाही माझ्या आयुष्यामध्ये, हा विचार करा. म्हणजे मनुष्य आजारी पडण्याची कारणं तीन राहतात. एक पोट आहे, एक त्याच्या इथं साचलेल्या भावना आहेत आणि इथं काही विचार. हे सगळं काढून टाकायचं आहे मित्रांनो. हे करता करता एक सेशन मी असं घेतोय शरीर शुद्धीचं, जिथं आज तुम्ही जन्माला आल्यापासून आतापर्यंत जे काही खाल्लं गेलंय त्यातले चुकीचे घटक जे शरीराला आवश्यक नव्हते ते शरीरात गेल्यामुळं तिथं काही व्याधी निर्माण झालेले आहेत, मग ते पोटांचे विकार निर्माण होतात. त्या शरीर शुद्धीच्या सेशनमध्ये आपण तुमच्या शरीरातील ते सगळे चुकीचे घटक काढून टाकायचं काम करतो. इतकं छान सेशन आहे ना ते. ह्याचा आयुर्वेद डॉक्टरांच्याकडे तुम्ही गेलात तर 10-10, 15-15 हजार रुपये फी घेतली जाते आणि ते आपण सहज करतोय. सहज हो सहज. इतकं शरीर तुम्हाला साथ द्यायला तयार असतं प्रत्येक क्षणाला, फक्त आपल्याला त्याची जाणीव नाही. आणि हे जर शरीर शुद्धीचं सेशन केलं ना आपण एक, आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्याकडे जाऊन जर तुमचा अन्नमय कोश तपासला तुम्ही, तर कोणताही दोष त्यामध्ये राहत नाही आहे. होय, माझी खात्री आहे त्याच्यासाठी. हा शब्द आहे आपला. ह्यासाठी हा वर्कशॉप करायचा आहे मित्रांनो, समजून घ्या. खूप आनंदी आणि आरोग्यदायी जीवन जगायचं आपल्याला, कारण तो आमचा जन्मसिद्ध हक्क आहे, अधिकार आहे. पण आमचं झालं काय ना, आम्हाला कधी लहानपणी असता, आपण लहान असताना मला एखाद्या वेळी ताप आला, मला एखाद्या वेळी सर्दी झाली, त्यावेळी माझी आई माझा बाबा मला काखेत घेतला आणि दवाखान्यात गेले. मग मलाही माहिती झालं की मी दवाखान्यात जाऊनच बरा होते, त्याची गरज नाही आहे मित्रांनो. फक्त 2 दिवस जोडले जा, आनंदी आणि आरोग्यदायी आयुष्य जगताना आपण निश्चित दिसू.
आहात ना तयार? मग माझी तर कळकळीची विनंती आहे तुम्हाला, फक्त 2 दिवस आयुष्यातला वेळ काढा. हे जे मी सगळं म्हणतोय ते तुम्ही अनुभवणार आहात. तुम्हाला तुमच्या आत्मशक्तीची जाणीव मला करून द्यायची आहे. जे आहे तुमच्याकडे अफाट कार्यक्षमता आहे, कार्य पद्धती तुमची छान आहे, पण आत्मशक्ती ही जबरदस्त आहे तुमच्याकडे आणि ती विश्वशक्ती. ह्या दोन्ही एकमेकांशी जोडल्या गेल्या ना तर आयुष्य खूप छान आहे, खूप छान आहे, खूप छान आहे. तेच तुम्हाला अनुभवायचं आहे. तुमच्या आत्मशक्तीची मी जाणीव वर्कशॉपमध्ये करून देतोय, तुमच्या मनाच्या शक्तीची जाणीव करून देतोय. तुम्हाला सगळं प्रॅक्टिकली अनुभवायचं आहे, त्यासाठी हा वर्कशॉप आहे. माझी तळमळ आहे, माझी विनंती आहे तुम्हाला, 2 दिवसाचा वेळ काढा आणि मग आरोग्यदायी आणि आनंदी जीवन आपण जगायला सुरुवात करूया. आनंदी राहताना प्रतिकूल परिस्थिती असताना आनंदी राहता, अनुकूल परिस्थिती आहे, माझ्या मनासारखं सगळं घडते, मी आनंदी राहू शकतो ना, पण मनासारखं नाही तरीही मी आतून शांत असायला पाहिजे, आनंदी असायला पाहिजे. त्यासाठी ही कार्यशाळा करायची आहे तुम्हाला. मित्रांनो, जोडले जा. खूप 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 आनंद तुमच्या बुद्धीच्या पलीकडं लपलेला आहे, त्या आनंदाला एकदा भेटूयात. त्यासाठी ही कार्यशाळा करायची आपल्याला. येताय ना मग आयुष्य एका वेगळ्या वळणावर घेऊन जायचा प्रयत्न करूया, आनंदी आणि आरोग्यदायी जीवन जगताना. त्यासाठी ही कार्यशाळा करायची आहे. खूप काही गोष्टी ह्याच्यासोबत मिळणार आहेत तुम्हाला. तुमचं शरीर शुद्ध करायचं आहे, मन शुद्ध करायचं आहे, विचारांची शुद्धी करायची आहे. मग आजार राहतील कुठं, मग द्वेष राहील कुठं, न डिप्रेशन राहील, न शुगर राहील, न बीपी राहील. तुमचं शरीर शुद्ध झालं तर सगळंच तुम्हाला मिळून जाईल. फक्त तुमचं काम आहे, एक नदी वाहणार आहे त्या 2 दिवसामध्ये, त्या नदीसोबत वाहत जायचं, वाहत जायचं आणि समुद्राला जाऊन मिळायचं आणि मग आरोग्यदायी समुद्र बनून आयुष्य जगायला सुरुवात करायची. मित्रांनो, या माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला, 2 दिवस काढा फक्त आयुष्यातले. तुमचे सगळे प्रॉब्लेम्स तुमच्यापासून खूप लांब गेलेले तुम्हाला दुसऱ्याच दिवशी दिसतील. हा माझा शब्द आहे. या बघा, शेवटी आयुष्य तुमचं आहे. विनाकारण आनंदी राहायचं आहे, आरोग्यदायी राहायचं आहे की गोळ्या खात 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 आयुष्य काढायचं आहे, हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. तुम्ही घ्यायचा आहे निर्णय, कारण हे आयुष्य तुम्हाला तुमच्या परमेश्वराने दिले. करा विचार. काही शंका असेल तर मला फोन करा, माझा नंबर आहे सोबत देतोय मी, इथं आपण अजून बोलू शकतो. दिसला. धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही मिळो, तुमचं जीवन आनंदी राहो ही प्रार्थना करतो. आता आपण थांबूयात. धन्यवाद.